शुक्रवारची जिवत्यांची कहाणी. शुक्रवारा, तुमची कहाणी ऐका. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता. म्हणून राणीनं एका सुईणीला नळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितले. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीनं ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली. तिला म्हणाली, तू गरीब आहेस. तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव. मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीने ते मान्य केले. नंतर सुईण राणीकडे आली व हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षणं सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्तच भुयार तयार करावं. आपल्याच दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नळवारीचा मुलगा आणून देईल. राणीला आनंद झाला. त्याप्रमाणे तिनं डोळा लागल्याचं सोंग केले. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर सुईण राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी गेली. तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला. तिनं वरवंट घेऊन त्याला एक कुंचा बांधला व तिच्यापुढे ठेवला. ती दुःखी कष्टी झाली. सुईण राजवाड्यात गेली. राणीसाहेब, बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला. इकडे ब्राह्मण स्त्रीने नेम धरला. श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करून नमस्कार करून जय जिवती माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावेत. हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या घालणं, कारलीच्या मांडवाखालून जाणं, तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. त्याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायचं ठरवलं. रात्री घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आई? जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भिईल काय? हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात. राजा म्हणाला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. रात्री सटवी आली व म्हणू लागली, कोण गं असं वाटेतच निजलं आहे? जिवतीनं उत्तर दिलं, अगं माझं ते नवसाचं बाळ आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलाचे आई वडील चिंतेत होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तर रात्र झाल्याने सटवी व जिवती निघून गेल्या. उजाडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले. आपल्यामुळे मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री असंच झालं. दुसऱ्या दिवशी राजा निघाला. इकडे ह्याचा मुलगा मोठा झाला. काशीच्या यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होताच होण्याचं कारण त्यांनी ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. घरी आला, जेवण घातलं. गावात ताकीद दिली, घरी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठी पंचाईत झाली. तिनं राजाला निरोप पाठवला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नियम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजानं कबूल केले व नियम पाळले. त्याप्रमाणे ती जेवायला आली. पानं वाढली. मोठा थाट होता. राजा तूप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला व तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. तिला पुत्रप्रेमाने पान्हा फुटला. दुधाच्या धारा त्याच्या तोंडात उडाल्या. तो तसाच रुसून निजला. आईने त्याची समजूत घातली. तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई व सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजन समारंभ पार पडला. पुढे त्यानं आपल्या आई-वडिलांस राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला. अशी जिवती तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाच्या उत्तरी सुफळ संपूर्ण.
श्री जिवतीची आरती. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण एताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देव जय देव जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुची तयांना. माता या तुझला करती प्रार्थना, पूर्ण ही करा मनोकामना. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जिवती जननी, ठेवी सुखी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.